देशाच्या सर्वसमावेशक विकासासाठी सगळ्या राज्यांनी परस्परांच्या सर्वोत्तम पद्धती आणि अनुभवातून शिकून पुढे वाटचाल करावी, राज्यपाल परिषदेच्या समारोप सत्रात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्यपालांनी माहिती जाणून घेण्यासाठी संकोच करू नये आणि प्रभावी कामकाजासाठी संबंधित राज्य सरकारांशी सातत्याने संवाद ठेवावा, उपराष्ट्रपतींच्या राज्यपालांना सूचना. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना मदत करून राष्ट्रविरोधी कारवायांमध्ये सामील असल्याच्या आरोपाखाली 5 पोलीस आणि 1 शिक्षक बडतर्फ. सोमालियाची राजधानी मोगादिशूमधील लिडो समुद्रकिनाऱ्यावरील उपहारगृहात झालेल्या आत्मघाती बॉम्बस्फोट आणि गोळीबारात 37 जणांचा मृत्यू आणि 212 जण जखमी. हिजबुल्लाह आणि इस्रायलमधील संघर्ष अधिक तीव्र. हिजबुल्लाचा इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ला, तर हमासच्या ताब्यात असलेल्या वेस्ट बँकवर इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात 9 दहशतवादी ठार. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीमध्ये भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनची आज लढत, तर हॉकीमध्ये आज भारताचा उपांत्यपूर्व फेरीचा सामना. पुणे, सातारा, पालघरसाठी आज पावसाचा रेड अलर्ट, तर मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि नाशिकसाठी ऑरेंज अलर्ट. नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा. पुण्यात एनडीआरएफच्या 2 तुकड्या तैनात आणि नदी आणि धरण परिसरातल्या धोकादायक क्षेत्रातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासह एनडीआरएफ, एसडीआरएफ, सेनेदलाची मदत घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला निर्देश. नमस्कार. एकच्या बातमी.